महात्मा गांधी. आदरणीय शिक्षक, मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीनिमित्त एकत्र आलो आहोत. मी त्यांच्याविषयी काही दोन शब्द सांगू इच्छिते. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही नम्र विनंती. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी आपले आयुष्य भारताच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. गांधीजींच्या जीवनाचे मुख्य तत्व अहिंसा आणि सत्य होते. ते नेहमी म्हणत, अहिंसेने जग जिंकता येते. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने स्वातंत्र्य मिळवले. त्यांनी सत्याग्रह आणि अ असहकार आंदोलन यांसारख्या शांततापूर्व मार्गांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान दिले. महात्मा गांधीजींच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदान केवळ भारतासाठीच नव्हे, तर जगभरातील अनेक देशांसाठी प्रेरणादायी ठरले. त्यांनी जात, धर्म, भाषा या भेदांना दूर ठेवून एकत्र येण्याचा संदेश दिला. त्यांचे जीवन साधेपणाने भरलेले होते. त्यांचे प्रत्येक कृ कृतीत सत्य आणि अहिंसेची ताकद होती. आज आपण गांधीजींच्या विचारांचे अनुसरण करत आहोत का? त्यांचा संदेश केवळ ऐकण्यापुरता मर्यादित ठेवणे योग्य नाही. आपण त्यांच्या शिकवणीवर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या युगातही सत्य, अहिंसा, एकता आणि सद्भावना यांची खूप गरज आहे. गांधीजींनी दिलेला संदेश आपल्याला एक चांगला माणूस बनवण्यास मदत करतो. त्यांनी सांगितले की बदल घडवायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. ते म्हणाले होते, तुम्हाला जे बदल जगात पाहायचे आहेत ते स्वतः घडवा. धन्यवाद.